महार रेजिमेंटच्या मुख्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण आकृती पुतळा उभा करण्यासाठीचा लढा. नमस्कार, मी राम बिडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भीमा कोरेगावला एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी भेट दिली व त्यांनी तिथे एक जानेवारी अठराशे अठरा रोजी झालेल्या भीमा कोरेगावच्या लढाईत शौर्याने लढलेल्या महार सैनिकांना आदरांजली अर्पण केली. महार सैनिकांचा गौरवशाली इतिहास पुन्हा एकदा पुढे येण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रयत्नातून महार रेजिमेंटची स्थापना दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यान ब्रिटिश भारतीय सैन्यात करण्यात आली. तिची स्थापना मुख्यत्वे करून ब्रिटिश वसाहतीत प्रशासनाने केली. तथापि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी यावेळी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती, कारण महार समाजाला ऐतिहासिकदृष्ट्या बाजूला ठेवण्यात आले होते आणि एकोणीसव्या शतकाच्या सुरुवातीला ब्रिटिशांनी त्यांच्यावर भरतीवर बंदी घातली होती. त्यांच्या प्रयत्नामुळे एक ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास साली पुनर्स्थापना करण्यात आली. सध्या महार रेजिमेंट मुख्यालय मध्य प्रदेश येथील सागर येथे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल कृतज्ञता भाव व्यक्त करण्यासाठी महार रेजिमेंटमधील सैनिक गेली पंचेचाळीस वर्ष मुख्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण आकृती पुतळा असावा अशी मागणी करत आहेत. याच अनुषंगाने महार रेजिमेंटमधील माजी सैनिक व आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते यांची संयुक्त बैठक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन पुणे येथे राहुलजी डंबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली ऐतिहासिक अशी बैठक संपन्न झाली. सदर बैठकीत महत्त्वपूर्ण असे ठराव मंजूर करण्यात आले. ठराव क्रमांक एक, लवकरात लवकर महार रेजिमेंटच्या मुख्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण आकृती पुतळा उभा करण्यात यावा. सदर मागण्याच्या पूर्ततेसाठी भीमजयंती अर्थात चौदा एप्रिलच्या दरम्यान राज्य व देशभरात पोस्ट कार्डद्वारे प्रधानमंत्री भारत सरकार यांना मागणी करण्यासाठी एक पत्र बाबासाहेबांच्या स्मारकासाठी अभियान राबविण्यात यावे. ठराव क्रमांक तीन, सदर मागणी पूर्ततेसाठी देशभरातील दोनशे पन्नास खासदारांना पंतप्रधानाच्या नावे विनंती पत्र प्राप्त करून घेण्याची अभियान चालवावे. ठराव क्रमांक चार, सदर मागणीच्या पूर्ततेसाठी जून दोन हजार पंचवीस संसदेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये संसदेवर आंदोलन अथवा दिल्ली येथे परिषदेचे आयोजन करावे. सदर ठराव राहुल नागटिळक यांनी मांडले व मंजूर करून घेतले. सदर ऐतिहासिक बैठकीच्या अध्यक्षस्थानी कॅप्टन बापू पोकळे होते. बैठकीचे प्रास्ताविक सुभेदार बुद्धा चव्हाण यांनी केले, तर प्रमुख मार्गदर्शक मार्गदर्शन राहुल डंबाळे यांनी केले. बैठकीमध्ये सैनिकातून सुभेदार वाघमारे, सुभेदार अल्हाट, सुभेदार वानखेडे, सुभेदार कंकाळ, सुभेदार यादव यांनी आपली यावेळी मतं मांडली. आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांमध्ये राम डंबाळे, किरण गायकवाड, लुकास केदारी, किरण सोनवणे यांनी आपली मते मांडली. या बैठकीनंतर पुणे स्टेशन येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला यावेळी मान सन्मानानं मानवंदना देण्यात आली. सहा महिन्यामध्ये सागर येथील मुख्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभा करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. पी एम न्यूजकरिता मी राम बिडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे, आंबेडकर भवन, पुणे.